बघा स्वामी भक्तांनो, तो बाळ रोज स्वामींकडे येतो ऐकायला आणि स्वामी त्याला खूप छान समजावून सांगतात. श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थ पहाटे लवकर उठून एकांत बसले होते. इतक्यात त्यांचा एक भक्त येतो आणि स्वामीला म्हणतो, स्वामी आई तुम्ही कसे आहात? स्वामी म्हणतात, बाळा मी ठीक आहे. तो भक्त म्हणतो की स्वामी आई आम्ही सर्व सुखी आहोत. आज तुमची आठवण आली म्हणून मनाशीच मी ठरवले की स्वामी आईंकडे जाऊन यायचे. स्वामी म्हणतात, बाळा बरा आलास मला भेटायला, आम्हाला पण तुमची आठवण येते. स्वामी म्हणतात, बाळा तू आम्हाला भेटायला नाही आलास तर आम्हाला तुला भेटाय आम्ही तुला भेटायला येतो, पण आम्ही कोणाच्या तरी रूपात येतो, पण तुम्ही आम्हाला ओळखत नसता. तो भक्त म्हणतो, स्वामी आई तुमचे कृपाछत्र आमच्यावर आहे म्हणून आम्हाला काहीच कमी पडत नाही, असेच तुमचे आशीर्वाद आमच्या पाठी राहू दे. स्वामी म्हणतात, बाळा आमच्या भक्तांवर सदैव आमची कृपा असते. तो भक्त म्हणतो, स्वामी आई आता मी जातो हा, खूप उशीर झाला, उद्या परत येईन. स्वामी म्हणतात, बाळा जा आणि सुखी राहा हा. इतक्यात तो बाळ येतो, स्वामींना विचारतो, स्वामी राया कोण आलेले? स्वामी म्हणतात, बाळा माझा भक्त आलेला मला भेटायला इतक्या दिवसांनी. स्वामी म्हणतात, बाळा बस आणि शांत ऐक हा. स्वामी म्हणतात, बाळा ज्यांनी आयुष्यात जास्त दुःख वेदना सहन केल्या आहेत अशी माणसे इतरांना दुःख देऊ शकत नाही, कारण त्यांना माहीत असते वेदना काय असते म्हणून. दुःखाची वेदनेची जाणीव असणारी माणसे दुखवताना समोरच्याचा हजार वेळा विचार करतात. बाळा काम करा, मदत करा, पण कशाची तुम्ही अपेक्षा ठेवू नका. हे प्रत्येकाने कायम लक्षात ठेवले पाहिजे. बाळा काही लोकांच्या वागण्यात इतका खोटेपणा असतो, पण उगाच जगासमोर इतका मोठेपणाची समोरच्याला असे वाटते की या माणसासारखे माणूस नाही. तसेच बाळा आपल्या ईच्छेपेक्षा देवाचा देवाच्या योजना नेहमीच चांगल्या असतात आणि अधिक सुंदर असतात. स्वामी म्हणतात, बाळा चुकीचा रस्ता आणि चुकीची माणसे, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण यांच्यामुळे आपल्याला कळते आपल्यासाठी नक्की काय आणि कोण योग्य आहे ते. तसेच स्वामी म्हणतात, बाळा आम्ही प्रत्येक भक्ताला सांगत असतो की चांगले करायला जमत नसेल तर दुसऱ्याचे वाईटही कधी करू नका, कारण वेळ प्रत्येकाची येते, फक्त त्यावेळेस कारणे वेगळी असतात. लक्षात ठेवा हा बाळानो. बाळा जर आनंदी राहायचे असेल तर परिस्थिती पाहून जीवनाचे निर्णय घ्या.
जगाकडे पाहून घेतलेले निर्णय दुःखी राहतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला दुःख देणारे लोक जरी असले तरी तुम्हाला सुख देण्यासाठी आम्ही आहोतच. बाळा, कोणतेही काम करताना मनापासून करा, मेहनत करा, थोडा त्रास झाला तरी चालेल, सहन करा, पण मागे तुम्ही कधीच फिरू नका, कारण आम्ही आहोत ना तुमच्या पाठीशी. बाळा, आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्याच्या मागे धावताना मिळालेला अनुभव बरेच काही शिकून जात असतो. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया, तुमच्या नामात अशी शक्ती आहे की निराश झालेल्या मनालाही आशेची दिशा दाखवते. खरोखर स्वामीराया, तुमचे नाव जरी घेतले ना, वाटेवर येणारे कुत्रे आमच्या अंगावर भुंकले ना तर लगेच घाबरून जातात. स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस, आम्ही आहोत तुमच्या पाठी. स्वामीराया, मी रात्री तुमच्याकडून घरी जातो तेव्हा कुत्रे माझ्या अंगावर भुंकतात व माझ्या पाठी येतात. तेव्हा मी काय करतो की तुमचे नाव घेतो, नाव घेतो मनामध्ये, लगेच ते कुत्रे पळून जातात. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी ही स्वामी शक्ती कळू दे. स्वामीराया, हे वाक्य जरी बोललं ना तर येणारी संकटे कशी पळतात. स्वामी म्हणतात, बाळा, आमच्यावर मनापासून विश्वास ठेवतोस व आम्हाला कळकळीने हाक मारतोस, त्यांच्या पाठी आम्हीही असतोच, हे कायम लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, आत्मविश्वासाशिवाय यश मिळवणे म्हणजे सावलीशिवाय प्रकाश शोधण्यासारखे आहे. बाळा, साखरेची गोडी जशी थोड्या सेकंदात राहते, पण माणसाच्या स्वभावातील गोडी मात्र शेवटपर्यंत मनात घर करून जाते. माणसांच्या मनात नेहमी गोडवा असला पाहिजे आणि मनात नेहमी जिंकण्याची आशा ठेवा, कारण नशीब बदलले ना नाही बदलो, पण वेळ मात्र बदलली पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळानो, जीवनात मागे काय चुकले यापेक्षा पुढे काय सुधारता येईल याचा विचार करणे जास्त महत्त्वाचे असते. आणि नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणून केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचे पहिले पाऊल. बाळा, हे लक्षात ठेव. आणि बाळा, प्रयत्न करत राहायचे, एक तर अनुभव भेटेल किंवा आपल्याला नवी संधी मिळेल. तसेच आयुष्यात कासवाच्या गतीने का होईना पण सतत चालत राहणे हेच महत्त्वाचे असते. सतत प्रयत्न करा आणि परिस्थितीला बघून रडायचे नसते तर लढायचे असते, कारण दिवस प्रत्येकाचे बदलत असतात. स्वामी म्हणतात, बाळा, सगळे सहज मिळत नसते रे, तर शून्यातून विश्व निर्माण करण्या करताना जी मजा असते ती कशातच नसते. बाळानो, कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. समजले बाळा?
आले का लक्षात तुझ्या? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, खूप छान सांगितले तुम्ही. स्वामी म्हणतात, बाळा आता इतकेच हा, आता तू घरी जा, काळोख पडत आलाय आणि शांत जाऊन झोप, उद्या परत ये हा. तो बाळ स्वामीला नमस्कार करून घरी जायला निघतो. श्री स्वामी समर्थ.